जवळपास महिनाभरापूर्वी उरणमधल्या यशस्वी शिंदे नावाच्या वीस वर्षीय तरुणीच्या हत्येचं प्रकरण चांगलंच गाजलं होतं. यात एकतर्फी प्रेमातून त्या तरुणीला एक मुलगा त्रास देत होता आणि त्यातूनच तिची हत्या करण्यात आली होती. आता असाच काहीसा प्रकार छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा घडलाय. एका तरुणाच्या जाचाला कंटाळून सोळा वर्षाच्या एका अल्पवयीन मुलीने विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. या सगळ्या प्रकरणामुळे छत्रपती संभाजीनगर शहराचं वातावरण तापलंय. आता हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. छत्रपती संभाजीनगरमधल्या जटवाडा रोडवर असलेल्या ओहर गावात पूजा पवार ही अल्पवयीन तरुणी राहत होती. पूजा ही अकरावी सायन्समध्ये शिकत होती. शहरात एका खाजगी कोचिंग क्लासमध्ये तिने क्लास लावला होता. ती शहरातच राहत होती. रक्षाबंधनासाठी ती दोन दिवसांपूर्वी गावाकडे गेली. गेल्या आठ महिन्यांपासून आरोपी कासिम यासीन पठाण हा माझ्यावर प्रेम कर अशी बळजबरी करून मुलीला त्रास देत होता. ही बाब तिने तिच्या कुटुंबियांना सांगितली. पूजाच्या कुटुंबियांनी चार ते पाच वेळेस त्याला समजही दिली होती. मात्र नंतरही कासिम पठाणने पूजाला त्रास देणं सुरूच ठेवलं. त्यामुळे पूजाने हे टोकाचं पाऊल उचललं. अठरा ऑगस्टला तिने गावातील विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. त्यानंतर आता आरोपी तिच्या कुटुंबियांना धमकावत आहे. त्यामुळे आता पोलीस काय कारवाई करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी काही जणांना ताब्यातही घेतलं आहे. मात्र या प्रकरणातील उर्वरित मोकाट आरोपी हे पूजा पवार हिच्या कुटुंबियांना धमकावत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. पोलिसांनी या प्रकरणासंबंधित सात जणांवर गुन्हा दाखल केला होता, पण केवळ दोघांनाच अटक करण्यात आली आहे. मोकाट असलेल्या उर्वरित आरोपींनी आता पूजाच्या कुटुंबियांना धमका देण्यास सुरुवात केली आहे. त्यांनी तिच्या घरासमोर जाऊन कुटुंबियांना चाकू आणि तलवारी दाखवून धमकावलं. त्या आरोपींना कायद्याचा जराही धाक उरलेला नाही. त्यापैकी एक जण जाहीरपणे म्हणत होता, आज जेल कल बेल फिर वही पुराना खेल. याचा अर्थ पोलिसांनी आपल्याला पकडलं तरी काही दिवसातच जामीन घेऊन बाहेर येऊ असा तगडा आत्मविश्वास या आरोपींना आहे. त्यामुळे राज्यातील गुन्हेगारांना पोलिसांचा वचक उरला आहे की नाही असा प्रश्न निर्माण झालाय. आता या सगळ्या प्रकरणामुळे पवार कुटुंबीय दहशतीखाली आहे. त्यामुळे आज या प्रकरणात उर्वरित आरोपींना अटक करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर शहरातील हर्सुल टी पॉइंटवर रस्ता रोको आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामुळे सध्या छत्रपती संभाजीनगर शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पूजाला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी आंदोलनकर्ते करत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर हिंदू समाज रस्त्यावर उतरला आहे. सकाळी नऊ ते दुपारी बारा या वेळेत ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी माजी उपमहापौर विजय औताडे आणि विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. आंदोलकांच्या मागण्या जाणून घेण्यासाठी हर्सुल ठाण्याच्या निरीक्षक सुनीता मिसाळ घटनास्थळी दाखल झाल्या. त्यांनी आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात येईल असं आश्वासन सुद्धा दिलं. त्यामुळे आता आरोपींवर काय कारवाई होईल यावर सगळ्यांचं लक्ष लागलंय. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्रभूमीच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.